डॉक्टर, मी माझ्या 11 महिन्यांच्या बाळाने लवकर चालावं यासाठी वॉकर वापरू का? नाही, बिलकुल नाही. कारण सांगते. एक नॉर्मल हेल्दी बाळ 2 ते 3 महिन्यामध्ये आपली मान धरू लागतं. 5 ते 6 महिन्यामध्ये आधाराने बसायला लागतं. 10 ते 12 महिन्यांमध्ये घरातल्या वस्तू, भिंती, फर्निचर यांच्या आधाराने उभं राहायचा प्रयत्न करतं आणि चालायचाही प्रयत्न करतं. 13 ते 15 महिन्यांमध्ये बाळ इंडिपेंडंटली चालू लागतं. आता ह्या सर्व गोष्टी ग्रॉस मोटर माइलस्टोन्स आहेत. ह्या गोष्टी एक नॉर्मल हेल्दी बाळ आपापल्या वयानुसार अचीव्ह करत असतं. त्यासाठी कोणत्याही वॉकरच्या ट्रेनिंगची गरज नसते. आणि वॉकरसोबत ना बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा आहेत. पहिलं म्हणजे कालपर्यंत जे बाळ दुडूदुडू रांगत होतं त्याला तुम्ही वॉकरमध्ये ठेवता आणि त्याला एक अनएक्सपेक्टेड स्पीड देता. ह्या स्पीडमुळे बरेचसे ॲक्सिडेंट्स होऊ शकतात. Head injury, spine injury, neck injury अशा भयंकर गोष्टी बाळांमध्ये झालेल्या आहेत. दुसरं, जर बाळाची उंची आणि वॉकरची उंची यांच्यामध्ये तफावत असेल, म्हणजे काय, जर बाळाचे तळवे व्यवस्थितपणे जमिनीला पोहोचत नसतील तर बाळ बोटांवर चालू लागतं आणि टो वॉकिंग करायची त्याला सवय पडते. हे सर्व टाळायचं असेल तर वॉकरच टाळा. बाळाने लवकरच चाललं पाहिजे अशा तुमच्या मोठमोठ्या अपेक्षांचं ओझं आत्ताच त्या लेकराच्या इवल्याशा पायांवर टाकू नका. आणि तरीही जर तुम्हाला वाटतंय की काहीतरी प्रॉब्लेम आहे, बाळ व्यवस्थित चालत नाही आहे किंवा उशीर होतोय, तर मग भेटा ना, तुमच्या डॉक्टरला भेटा.